प्रथमच मराठीतून बोलणार आहे, मराठी साहित्य असल्यामुळे. तेव्हा आपण सुज्ञ नागरिक मला समजून घ्याल. गोड गोड बोलून नाती भरूया, ध्यान करून स्वतःशी नाती जोडूया, सुखाचे आणि शांतीचे बीज आपल्या आयुष्यात रुजवूया. नमस्कार, मी कुमारी साक्षी सतीश कुमलापुरे, UN representative from USA, from Pune, founder of Youth Empowering Center, COEP Technology University. सर्वप्रथम उपस्थित आदरणीय अध्यक्ष, मान्यवर, सर्वप्रथम अध्यक्ष, उपस्थित मान्यवर आणि रसिक श्रोतेगण, मी सर्वांना मनापासून अभिवादन करते. आजच्या या 27व्या मराठी साहित्य संमेलनात मा देवी सरस्वती पूजनासाठी आणि तुमच्यासोबत संवाद साधण्यासाठी मला हे पवित्र व्यासपीठ लाभलं आहे. हे माझ्याकरता आणि सर्व युवांकरता हे एक प्रेरणादायी स्रोत आहे. मा सरस्वती देवी म्हणजे ज्ञानाची देवी, बुद्धीची देवता आणि मधुरतेची प्रतिमा. भारतीय संस्कृती आणि मराठी साहित्य आपण आत्मसात करून जीवनात अनेक उंच भरारी गाठू शकतो. जीवनात आपला हे मराठी साहित्य आपल्या जीवनाचे सार आणि समाजाचे वैभव आहे. आजची तरुणाई बुद्धीने हुशार, गुणांनी, शक्तीने भरपूर आहे. पण आज आपण बघत आहोत, युवा पिढी या साधनच्या चक्रव्यूहमध्ये आत शिरत आहे आणि या चक्रव्यूहमधून आपल्याला जे बाहेर काढण्याची क्षमता आहे ती फक्त आणि फक्त साहित्य आणि अध्यात्मामध्ये आहे. तर हे चक्रव्यूहमधून बाहेर काढण्यासाठी आपण साहित्य आणि अध्यात्म हे दोन्हीचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. युवा या शब्दाला उलट वाचले तर वायू हा शब्द येतो, परंतु खऱ्या अर्थाने युवा शब्दाचे समानार्थी शब्द आहे वायू. वायू अर्थात पवन, म्हणजेच युवा हा पवनपुत्र महावीर हनुमान आहे. पवनपुत्र महावीर हनुमानाच्या अनेक अनेक गुण विशेषतांमध्ये शूरवीरता, निर्भयता, नम्रता, सेवाभाव, समर्पणभाव आदींचा प्रभाव अधिक जाणवतो. त्याचप्रमाणे आजच्या युवकांना आपल्या जीवनात येणाऱ्या संकटांना, आव्हानांना निर्भयतेने सामोरे गेले पाहिजे. अगदी न घाबरता, न डगमगता, कोणत्याही विपरीत प्रतिकूल परिस्थितीत विचलित न होता अंगद समान अचोल अडोल बनून मोठ्या धैर्याने व शौर्याने त्यांच्यावर विजय प्राप्त केले पाहिजे. त्यासाठी लागणारे साहस व अखूट मनोबल हे आपल्याला साहित्य आणि अध्यात्म देतं. म्हणून तर एक म्हण आहे, वाचाल तर वाचाल.
म्हणजेच काय, साहित्य आणि अध्यात्म आपल्या जीवनाला घडवतो. जसं कुंभार मातीने अनेक सुबक प्रतिकृती निर्माण करतो, तसेच साहित्य आणि अध्यात्म आपल्या जीवनाला गुणांनी, शक्तींनी संपन्न आणि संपूर्ण बनवतो. आपल्या जीवनाला ज्ञान अलंकारीनी शृंगार करतो. शृंगार हा माझा आवडता विषय आहे आणि आपण बघतो हुपरी, कोल्हापूर हे दागिन्यांसाठी खूपच फेमस आहे. तर आपण आपल्या जीवनाला, स्वतःला ज्ञान अलंकारीनी शृंगारित करूया. तर आता मी काही विचार सांगेल, तर ते आपण अनुभवही करूया आणि विचारही करूया त्याचा. पहिला आहे विजयीचा तिलक. मी विजयी आहे. माझे विचार, बोल आणि कर्म समान आहेत. हर क्षेत्रात मी विजयी आहे. सकारात्मकतेचा काजळ. जो बदल आपल्याला समाजात, देशात व जगात पाहायचा आहे, तो सकारात्मक बदल मी स्वतःपासून करत आहे. तो बदल आपण स्वतःपासून चालू करूया. ती सकारात्मकची दृष्टी आपण घेऊया. हर्षित मुखाच्या पावडर. मी जीवनात खूप आनंदी आणि खुश आहे. मी सर्व चिंता, रोगापासून मुक्त आहे, कारण हास्य माझा हा माझा मूळ स्वभाव आहे. निरहंकारीची नथनी. मी अतिशय प्रेमळ आणि निरहंकारी आहे. माझे सर्व संबंध, नाती माझ्याशी संतुष्ट आहे. सहनशीलताचे कुंडल. मी सहनशील, स्थिर आणि संयमशील व्यक्ती आहे. माझे सर्व जबाबदाऱ्या सहनशीलपूर्वक मी निभवतो. शांतीचा गळ्याचा हार. शांती माझा मूळ स्वभाव आहे आणि आता आपण शांती बाहेर शोधत आहोत. तर खरं तर शांती हा आपला मूळ स्वभाव आहे. ह्याच्याने मी एक तुम्हाला गोष्ट सांगेल. एक आजीची गोष्ट आहे. तर एक सकू आजी असते, तिची चावी हरवलेली असते. तर ती चावी आपल्या अंगणात शोधत असते. तर एक युवक येतो आणि आजीला विचारतो, आजी तुम्ही काय शोधत आहात? तर आजी सांगते की मी माझ्या घराची चावी शोधत आहे. तर तो युवक अजून एक प्रश्न विचारतो, आजी तुम्ही शेवटच्या वेळी ती चावी कुठे ठेवली होती? तर आपल्याला ती चावी लवकर भेटेल ना. तर तो आजी म्हणते, आजीचं उत्तर ऐका. आजी म्हणते, मी चावी घराच्या आतमध्ये ठेवली आहे, पण मी शोधतीये बाहेर, कारण की घराच्या आतमध्ये लाईट नाही आहे, प्रकाश नाही आहे, पण बाहेर मला झगमग दुनिया लाईट दिसतंय. आज आपण सर्वजण तेच करत आहोत. शांती आपल्या स्वतःमध्ये आहे, स्वधर्म आहे, आपल्या शांती गळ्याचा हार आहे, पण आपण ते कुठे शोधत आहोत? बाहेर शोधत आहोत. का? कारण की आपल्याला सत्य ज्ञानाचा प्रकाश नाही आहे.
तर ते सत्य ज्ञान आपल्याला शांतीचा गळ्याचा हार हा शृंगार देतो. सहयोगाचे बाजूबंद. जसं सर्वांनी आपली करंगळीच्या सहयोगाने गोवर्धन पर्वत उचलला होता, तसंच आपणही एकमेकांना सहयोगाची करंगळी देऊन समाजाची, देशाची जबाबदारी आपल्या खांद्यावर उचलूया आणि एक सहज योगी जीवन जगूया. पवित्रतेचे कंगन. माझे विचार, बोल आणि कर्म शुद्ध पवित्र आहे. हे कंगन त्याचं प्रतीक आहे. यादची अंगुठी. विश्व एक परिवार आहे आणि मी त्या विश्वाचा, ईश्वरी परिवाराचे एक सदस्य आहे. उमंग उत्साहाचा कमरपट्टा. मी सदैव उमंग उत्साहाने भरपूर आहे. माझ्यात भरपूर ऊर्जा आहे आणि समाज कल्याणासाठी, विश्व कल्याणासाठी मी सदैव तत्पर आहे. ज्ञानाचे पंजन. माझे सर्व पाऊल ज्ञानयुक्त आहे, विश्व कल्याणासाठी आहे. जो कर्म मी करीन, मला बघून इतर करतील, ही मला जबाबदारीची समज आहे. ओम शांती. तर साहित्य आणि अध्यात्म आपल्या मनाला शांत, स्थिर आणि सशक्त करते, एक नवीन दिशा दाखवते. ध्यान म्हणजेच काय? आपल्याशी संवाद करणे, आपल्या विचारांना सकारात्मक दिशा देणे, परमात्मासोबत, स्वतःसोबत, परिवारासोबत, प्रकृतीसोबत एक प्रेमळ नातं निभवणे हेच म्हणजे ध्यान. आपल्या जीवनात चांगल्या गोष्टींचा सवयी अंगीकारणे, जसे की सकाळी लवकर उठणे, व्यायाम करणे, ध्यान धारणा करणे, शुद्ध सात्विक आहार घेणे, चांगल्या मित्रांची संगत करणे आणि तसेच चांगल्या साहित्याने वाचन करणे, आणि ज्यासाठी हे मराठी साहित्य संमेलन भरवण्यात आले आहे. तर आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया सर्व अध्यक्ष आणि सभासदांसाठी की दरवर्षी एवढं सुंदर भव्य मराठी साहित्य संमेलन, कन्नड साहित्य संमेलन आपण आयोजित करत आहोत. एकदा जोरदार टाळ्या, जोरात. खूप ह्याला मेहनत लागते, कारण की मी 100च्या वरती एका वर्षात एक इव्हेंट्स घेतलेले आहेत. माझ्या अंडर 6000 यूथ आहेत की ज्यांना मी मार्गदर्शन केलं आहे. त्यांनी डायबिटीजवर ओव्हरकम केलं आहे, ॲडिक्शन्सनी ओव्हरकम केलं आहे, त्यांचे मार्क्स वाढलेले आहेत. तर हे खूप अवघड असतं, जेवढं सोपं दिसतं, पण एवढं सगळं करणं आणि एवढ्या कमी दिवसात, तुम्ही समज मी ते दिंडी बघितली, ते एवढी सुंदर होती माझ्यासाठी. मी US वरून आता मला एक महिनाही नाही झाला, तर त्याच्यासाठी माझी इंग्लिशची सवय खूप वाढली होती. तर मराठी थोडंसं हे झालं, पण thank you मला समजून घेण्यासाठी. आणि मला हे सांगायचं आहे की आपल्यामध्ये, युवांमध्ये शारीरिक व मानसिक हे दोन्ही शक्ती आपल्यामध्ये भरपूर आहे. युवा काळ हा मोठ्या उमेदाचा काळ असतो, तेव्हा आपल्या जीवनात सकारात्मक परिवर्तन घडवून आणू शकतो. म्हणजेच आळशीपणाच्या जागी उमंग उत्साह असणे, भीतीच्या जागी हिंमत साहस राखणे, सद्गुणांची धारणा करणे, आपण सकारात्मक दृष्टिकोनातून क्रांती घडवून आणू शकतो. सकारात्मक परिवर्तन करण्याची सर्व उच्च जबाबदारी आपण प्रत्येक जण आपल्या खांद्यावर घ्यायला पाहिजे. आजच्या या IT वर्ल्डमध्ये नवनवीन टेक्नॉलॉजीज विकसित होत आहेत. अशा या क्रांतियुगात आपण नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करण्याची काळाची गरज आहे, परंतु त्याचबरोबर इनर वर्ल्ड, आत्मिक शक्ती, आंतरिक शक्ती यांचा विकसित करणेही गरजेचं आहे. तर आत्मिक प्रेमाची ज्योत प्रज्वलित करणे हे पण अपेक्षित आहे. तर चला आपण आपल्या आंतरिक ज्योतला प्रकाशित करूया, अर्थात आत्मचिंतन, परमात्मचिंतन व समस्त जगासाठी शुभचिंतन करूया. तर आता मी सर्वांना विनंती करते की आपण ताट बसू आणि थोड्या वेळ मेडिटेशन करू. करणार का सगळे? हा, ओके. तर आपण सगळे ताट बसू, डोळे बंद किंवा उघडे ठेवू शकता आपल्या आपल्या एकाग्रताच्या हिशोबाने. लंबा श्वास घ्या आणि सोडा. श्वास घ्या आणि सोडा. आपलं पूर्ण ध्यान आपल्यावर एकाग्र करूया. बाहेरच्या